हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर गर्भवती असताना खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्याला रडायला येते, कधी तर विनाकारण चिडचिडसुद्धा होते आणि मग आपण स्वतःलाच विचारतो, मी अशी का वागते, हे खरंच माझा स्वभाव आहे का, की माझ्या आत काहीतरी बदल होत आहे? तर मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत की गर्भावस्थेतील म्हणजेच प्रेग्नेन्सीमधील मूड स्विंग्सचं कारण काय आहे आणि त्या भावनांना सांभाळण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो. तर पहिलं कारण आहे हार्मोनल बदल. गर्भधारणेच्या सुरुवातीपासूनच आपल्या शरीरात अनेक हार्मोनल बदल घडत असतात, ते तर तुम्हाला माहीतच आहे. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनसारखे हे प्रमुख हार्मोन्स प्रेग्नेन्सी दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात वाढत असतात आणि ही वाढ आपल्या मेंदूतील भावनिक केंद्रांवर परिणाम करते. यामुळे आपली चिडचिड होणे, हसणे, तर कधी रडणे, उदास वाटणे, थकल्यासारखं वाटणे हे अगदी सगळं नैसर्गिक असते. आपल्या मेंदूचं मूड रेग्युलेशन सिस्टीम जणू या काळात खूप सेन्सिटिव्ह बनत असते, त्यामुळे प्रत्येक भावना अधिक तीव्र वाटत असते आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे मानसिक व सामाजिक कारण. तर शारीरिक बदलांसोबतच आपल्या मनात खूप साऱ्या चिंतासुद्धा असतात. बाळाची तब्येत कशी असेल, माझं बाळ छान असेल ना, बाळ आपली डिलिव्हरी कशी होईल, आपल्या जबाबदाऱ्या कोणत्या कोणत्या आहेत, घरचे आपल्याला समजून घेत आहे की नाही, आपलं शरीर का बदलतंय, कधी कुणी काही बोललं तरी आपण एकटी पडलोय असं आपल्याला वाटायला लागते. कधी कधी इतकं सगळं होऊन जातं की आई होणंसुद्धा आपल्याला जड जबाबदारी वाटते, म्हणजे नको वाटत असतं. पण हे सगळं अगदी नॉर्मल आहे. प्रत्येक आई ही भावना अनुभवत असते, फक्त काही बोलतात तर काही आईही बोलत नाही. ती म्हणजे काय महत्त्वाची गोष्ट आहे, कुटुंबाने समजून घ्यावी. या काळात घरच्यांची भूमिका खूप महत्त्वाची असते. आईला असं म्हणणं, अगं तुला तर काहीच झालं नाही आहे, तू तर चांगलीच आहे, असं म्हणणं चुकीचं ठरत असतं. ती अति संवेदनशील झालेली असते, कारण तिचं संपूर्ण शरीर आणि मेंदू एका बाळासाठी सज्ज होत असतो. तिचं शांतपणे ऐकून घेणे, तिला वेळ देणे, तिच्याशी प्रेमाने संवाद करणे यामुळे ती आतून अधिक मजबूत बनत असते. एक बाळ फक्त आईचं नसतं तर ते सगळ्या घराचं असतं, हे संपूर्ण कुटुंबाने जाणून घ्यायला हवे. प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या मूड स्विंग्सवर किंवा आपल्या रडण्यावर किंवा आपण अधिक चिडचिड करत असतो यावर काही उपाय मी सांगत आहे. मूड स्विंग्स थांबवता येत नाहीत, पण त्यांना आपल्याला शांत करता येत असते. आपल्याला काय करायचं आहे की रोज दहा मिनिटे शांत बसून श्वसनक्रिया आपल्याला करायची आहे, म्हणजे ब्रेथिंग एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे, किंवा एखादं मन शांत करणारं म्युझिक म्हणजे संगीत तुम्हाला ऐकायचे आहे. कधी कधी काय करायचं आहे, आपली खूपच चिडचिड होत असले ना तर आपल्याला आपल्या भावना, आपल्याला जे वाटतंय ते एका डायरीमध्ये आपल्याला लिहून काढायचं आहे. प्रेग्नेन्सीच्या आधी जो आपण योगा वगैरे करतो किंवा थोडीशी हलकीशी एक्सरसाइजसुद्धा तुम्ही करू शकता या काळात, यामुळे आपले मन थोडे शांत होईल. आणि गरज जर वाटली तर तुम्हाला डॉक्टरांचा योग्य तो सल्लासुद्धा घ्यायचा आहे, कारण मेंटल हेल्थ पण ही बाळासाठी आणि आईसाठी तितकीच महत्त्वाची आहे.
तुम्हाला माहीत आहे का मैत्रिणींनो, आई होणं म्हणजे फक्त बाळाला जन्म देणं नाही बरं का, तर स्वतःमध्येही एक नवं रूप घेणं आहे. त्या प्रवासात थोडंसं रडणं, थोडीशी चिडचिड होणं, स्वतःला हरवणं हे सगळं साहजिक आहे, म्हणजे नॉर्मल आहे. जर तुम्ही एक प्रेग्नेंट आई असाल तर हे लक्षात ठेवा, तुम्ही एकट्या नाही आहात आणि तुमचं असं वाटणं अगदी नैसर्गिक आहे. तुम्ही स्वतःला प्रेमाने समजावून घ्या आणि सांगा आणि या भावनिक प्रवासात एक सकारात्मक पाऊल तुम्हाला उचलायचे आहे. हा व्हिडिओ एखाद्या प्रेग्नेंट आईपर्यंत नक्की पोहोचवा, कारण कधीकधी फक्त समजून घेणं हाच मोठा आधार असतो. आणि अशाच प्रेमळ आणि उपयोगी माहितीकरता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.